आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो, नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांसह राज्य सरकारी कर्मचारी, शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी या सर्वांसाठीच अत्यंत महत्त्वाचा असा आहे. केंद्र सरकारकडून कर्मचाऱ्यांना मोठं गिफ्ट मिळालेलं आहे. आठव्या वेतन आयोगाचं गठन करण्यास ही मंजुरी देण्यात आलेली आहे. केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीत गुरुवारी सर्व सरकारी कर्मचाऱ्यांना मोठी बातमी दिलेली आहे. केंद्र सरकारकडून आठव्या वेतन आयोगाचं गठन करण्यास मंजुरी देण्यात आलेली आहे. त्या संदर्भातलं नेमकं वृत्त काय आहे ते आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून करतो आहे. केंद्रीय मंत्रिमंडळाची गुरुवारी बैठक झाली. या बैठकीतून सर्व सरकारी कर्मचाऱ्यांसाठी मोठी बातमी आली आहे. मोदी सरकारने केंद्रीय कर्मचाऱ्यांना आठवा वेतन आयोग स्थापन करण्यास मंजुरी दिली आहे. बैठकीनंतर रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांनी पत्रकार परिषदेत ही माहिती दिली. सरकारने नियुक्त केलेला हा आयोग सर्व राज्यांशी चर्चा करेल, तसेच कर्मचाऱ्यांशी चर्चा करून त्यांच्या सूचनाही विचारात घेतल्या जातील. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी महत्त्वाचा निर्णय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालील मंत्रिमंडळाने गुरुवारी घेतला. या बैठकीत आठव्या वेतन आयोगाच्या स्थापनेला मंजुरी दिली आहे. त्याबाबत माहिती देताना केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव यांनी सांगितले की हा आयोग 2026 पर्यंत स्थापन केला जाईल. सातव्या वेतन आयोगाच्या शिफारशी यापूर्वीच लागू केल्याचा पुनरुच्चार त्यांनी केला. अर्थसंकल्पापूर्वी मोदी सरकारने केंद्रीय कर्मचाऱ्यांना चांगली बातमी दिली आहे. आठव्या वेतन आयोगाला मंजुरी देऊन सर्व कर्मचाऱ्यांना खुश केले आहे. केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता 53% गेला आहे. त्यावेळी मोदी सरकारने हा निर्णय घेतला आहे. केंद्रीय कर्मचारी आणि पेन्शनधारक अनेक महिन्यापासून आठव्या वेतन आयोगाच्या प्रतीक्षेत होते. आता सरकारने त्यांची प्रतीक्षा संपवली आहे. 2016 मध्ये लागू झाला होता सातवा वेतन आयोग. वेतन आयोग दर 10 वर्षांनी लागू केला जातो. यापूर्वी 2016 मध्ये वेतन आयोग लागू केला होता. सातव्या वेतन आयोगाच्या पूर्वी चौथ्या, पाचव्या आणि सहाव्या वेतन आयोगाचा कार्यकाळ 10-10 वर्षाचा होता. सातवा वेतन आयोग 2016 मध्ये लागू झाला होता आणि तो डिसेंबर 2025 मध्ये त्याचा कार्यकाळ पूर्ण होणार आहे. त्यापूर्वीच सरकारने आठवा वेतन आयोग लागू करण्याचा निर्णय घेतला.
किमान मूळ वेतन किती असणार? आठव्या वेतन आयोगात कर्मचाऱ्यांच्या पगारात बंपर वाढ होण्याची शक्यता आहे. अहवालानुसार अंतर्गत फिटमेंट फॅक्टर किमान 2.86 निश्चित केला जाऊ शकतो. त्यामुळे कर्मचाऱ्यांच्या किमान मूळ वेतनात समान वाढ होईल आणि ती 51,480 रुपये होऊ शकते. सध्या किमान मूळ वेतन 18,000 रुपये आहे. यासोबतच निवृत्तीवेतन धारकांनाही हाच लाभ मिळणार आहे. त्यांचे किमान पेन्शन सध्याच्या 9,000 रुपयावरून 25,740 रुपयापर्यंत वाढणार आहे. अर्थात हा अंदाज आहे. आठव्या वेतन आयोगाच्या स्थापनेनंतर विविध संघटनांशी, कर्मचाऱ्यांशी चर्चा केल्यानंतर फिटमेंट फॅक्टर किती राहू शकतो, मूळ वेतन किती राहू शकते हे आपल्याला त्याच वेळेस निश्चित करणार आहे. आठव्या वेतन आयोगाच्या गठनाचं अखिल भारतीय राष्ट्रीय शैक्षणिक महासंघानं हे अभिनंदन केलेलं आहे. महासंघाचे राष्ट्रीय अध्यक्ष प्रोफेसर नारायण लाल गुप्ता यांनी या निर्णयाचं हार्दिक स्वागत केलेलं आहे. केंद्र सरकारने कर्मचाऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचा असा निर्णय घेतलेला आहे. या महत्त्वाच्या निर्णयाचं आपल्याही चॅनलकडून आपण हार्दिक स्वागत करूया. या अनुषंगाने आपल्याला काय वाटते ते कॉमेंट बॉक्समध्ये जरूर जरूर नमूद करा. आपण हा संपूर्ण व्हिडिओ ऐकल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.